आज मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मी स्वतः, अतुल सावे साहेब, गिरीश महाजन, उदय सामंतजी, धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे, prakash shendge, हा पडळकर, गोपीचंद्रराव पडळकर आमदार, आणखीन कोण राहिलं,
पंकजा.
असे जे सगळी जी मंडळी आहे आणि विशेषतः वडीगोद्री जालन्यावरून आलेली कार्यकर्ते आणि पुण्याहून आलेले कार्यकर्ते आणि काही संस्था ओबीसीच्या काम करणारे, ते आम्ही सगळे तिथे हजर होतो. खूप चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये शेवटी असं ठरलं, त्यांनी काही थोडक्यात ते सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की खोटी सर्टिफिकेट कुणालाही दिली जाणार नाही, ते कुणबी दाखले असे असतील खोटे आम्ही तपासू, देणे तो खोटी सर्टिफिकेट घेणे आणि देणे हे दोघे पण गुन्हेगार असणार, त्याप्रमाणे मग कारवाई होईल. सर्व मराठा समाजाला सरसकट सरसकट obc ही मागणी मान्य कर-, करता येणारच नाही, ती कायद्यात सुद्धा अजिबात बसणार नाही, कुणावरही आम्ही अन्याय होऊ देणार नाही. अनेक वेळेला काही लोक जे आहेत वेगवेगळे दाखले काढून वेगवेगळ्या ठिकाणचे जे आहेत फायदे घ्यायला पाहतात, म्हणजे ओबीसीतून, ई डब्ल्यू एसमधून, आणखीन ए सी बी सीमधून, हे असे वेगवेगळ्या ह्याच्यातून करत असतात. तर हे सगळे जे दाखले जे आहेत वैयक्तिकरित्या आधार कार्डाला जोडण्याचं सुद्धा काम करण्याचा चांगली एक कल्पना आलेली आहे, तिचा आम्ही स्वीकार करू, जेणेकरून जो कोणी मनुष्य असेल, जो जी कोणी व्यक्ती असेल ती एकाच योजनेचा फायदा घेऊ शकेल आणि योग्य योजनेचा फायदा घेऊ शकेल, सरकारला फसवलं जाणार नाही. मंत्रिमंडळामध्ये जशी मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्र्यांची समिती आहे, तशी obc भटक्या विमुक्त समाजाच्या समस्या सोडण्यासाठी सोडवण्यासाठी समिती निर्माण करण्यात येईल. सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये बराच मोठा उहापोह झाला. आम्ही त्यांना सांगितलं की याच्यामध्ये खूप त्रुटी आहेत, शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, obc असेल, त्याला प्रमाणपत्र कसं द्यावं, जात पडताळणी कशी करावी, या संदर्भामध्ये पूर्ण माहिती असलेलं एक मोठं पुस्तकच आहे, मोठं डॉक्युमेंट आहे आणि त्याप्रमाणे सगळ्याची पूर्तता करून सर्टिफिकेट देण्यात येतात. आणि म्हणून तर हे हे जे आहे एस सी सगळे सोयरेचे, आम्ही म्हटलं मग गरज काय, जर एक डॉक्युमेंट आपल्याकडे आहेच जे आज वीस पंचवीस वर्ष चालू आहे, त्याला कोणी चॅलेंज केलेलं नाही, तर मग दुसरं असं एक सगळे सोयरे तर वेगळं करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी सांगितलं जरूर तुम्ही सगळ्या तुमची द्या माहिती, आणि आम्ही सांगितलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी आहेत, आमच्या वकिलांचा सुद्धा आम्ही सल्ला घेतो आहोत. त्यांनी सांगितलं ते आणून द्या आमच्याकडे. आणि असंही ठरलं, अधिवेशन काळामध्ये सर्व पक्षीय नेत्यांची एक बैठक घेऊन या सगळ्याच्या सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा काय करायचं आहे याचा निर्णय आम्ही घेऊ, कशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे याचा निर्णय सर्व पक्षांना विश्वासात घेऊन चर्चा करू, अशा प्रकारचे जे आहे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी हेही सांगितलं आम्ही मराठा समाजावर अन्याय करणार नाही, त्याचबरोबर विमुक्त, भटक्या विमुक्त आणि obc या समाजावर सुद्धा अन्याय करणार नाही, करू देणार नाही, अशी आमची भूमिका आहे. वेगवेगळ्या ठिकाणी निवडणुकीच्या अगोदर, निवडणुकीच्या नंतर सुद्धा लहान लहान समाजाच्या घरांवर हल्ले झाले, हाणामाऱ्या झाल्या, बदला घेण्यात आला, अजूनही ते प्रकार त्या जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. त्या बाबतीमध्ये सुद्धा कडक कारवाई करू, हे सुद्धा जे आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आता ही सगळी माहिती जी आहे तुमच्याद्वारे तर तिकडे जाईलच, पण काही मंत्री जे आहेत आम्ही उद्या पुण्याला पण आणि त्यांना वडीगोद्रीला जाऊन या सगळ्या गोष्टी समजावून सांगणार आणि त्यांना विनंती करणार की आमची सगळ्यांची विनंती आहे की तुम्ही आता इथे उपोषण समाप्त करावं, दोन चार दिवस आणखीन तुम्ही थोडंसं आराम करावा आणि त्यानंतर लवकरच इथे जी सर्वपक्षीय मीटिंग होणार आहे या सगळ्यांच्या संदर्भात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भाग घेता येईल, अशा प्रकारे आपण सगळी तयारी करूया.
मुख्य मुख्यमंत्र्यांकडून पुन्हा मंत्र्यांचं शिष्ट अ, शिष्टमंडळ पुन्हा एकदा जालन्याला बैठक शिष्टमंडळ पुन्हा जालन्याला जाणार आहात, मात्र हे घेऊन जात असताना लेखी घेऊन जाणार आहे का?
त्यांची सगळ्यात महत्वाची मागणी आहे की लेखी देण्यात यावं, तर तुम्ही लेखी घेऊन जाणार आहात का?
आणि त्यांची जी मागणी आहे की मुख्यमंत्र्यांनी स्वतः यावं, तर मुख्यमंत्री त्यांच्याशी स्वतः भेटायला जाणार आहेत का?
आम्ही मंत्रिमंडळ जे आहेत, जवळजवळ सात आठ मंत्री आहोत, ते जाणार आहोत.
लेखी आश्वासन राहील?
लेखी लेखी घेऊन जाणार आहात का?
आम्ही जे आहे ते बोलू, त्याच्यावर त्यांचा विश्वास बसेल, कारण आम्ही मी तिथे आहे, त्याच्यामध्ये काळजी करू नका.
भुजबल साहब, हिंदी में बताइए, आज
नाही नाही सर, भुजबळ साहेब,
चला, प्रश्नाचं उत्तर दिलं तुम्हाला.
आपकी बैठक हुई।
नाही नाही सर, प- पंकजा
अहो, Chhagan Bhujbal बोलतो आहे, मी obc चा लीडर आहे काय, आणि मी ज्या वेळेला निरोप घेऊन जातो आहे त्यावेळेला माझे ते लोक जे आहेत, माझे लोक आहेत, ते ते विश्वास ठेवतील.
हां
भुजबल साहब, हिंदी में बताइए, आज आपकी बैठक हुई, कई घंटे चली, किन
आणखीन काय बोलायचं आहे? काय लावा लावे आणखी काय नाही ना बाबा.
किन मुद्दों पर चर्चा हुई और बैठक के अंत में क्या निकल कर आया?
नहीं, ये जो है उन्होंने, उनको हम दरख्वास्त करेंगे, सात आठ मंत्री जो है कल जाएंगे. उन्होंने जो जो बातें वहाँ उन्होंने सवाल उठाया है उनका जवाब देने की हम कोशिश करेंगे. मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, सारे मंत्री जो है बहुत सकारात्मक है इसके ऊपर. कुछ बातें उन्होंने मान ली है और उन्होंने ये भी कहा है कि ये सारे सवाल हम आने वाले अधिवेशन में सारे पार्टियों के नेताओं को बुलाकर उनके सामने उसको रखेंगे और ना obc और ये जो घुमंतु है उनके ऊपर भी अन्याय न होना, मराठा समाज के ऊपर भी अन्याय नहीं होगा, ये कोशिश हमारी रहेगी.
सर, आज किन मुद्दों पर चर्चा हुई और मुख्यमंत्री जी ने क्या आश्वासन दिया?
अ, सर हे- सर एकीकडे तुम्ही सर भुजबळ साहेब भुजबळ साहेब
बोला,
किन मुद्दों पर चर्चा हुई और मुख्यमंत्री जी ने क्या आश्वासन दिया, उस बारे में भी बताइए.
मैंने कहा ना कि एक सर्वपक्षीय मीटिंग वो बुलाएंगे. आ, एक जो आपको जिस कैटेगरी में आप है, obc में है, एस ई बी सी में है, ई डब्ल्यू एस में है, तो उसको जो है आधार कार्ड से जोड़ेंगे ताकि एक आदमी, एक व्यक्ति, एक शख्स एक ही जगह जो है वो अर्जी कर सकता है.
भुजबळ साहेब.
Zee चोवीस तास.